तुमचा पण पोर्टफोलिओ पंधरा ते पस्तीस टक्के डाऊन आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. निफ्टीमध्ये जवळपास पंधरा टक्क्यापेक्षा जास्तीचं करेक्शन आलंय, पण तरी पण माझा पोर्टफोलिओ अजून पण पंधरा टक्के पॉझिटिव्ह आहे. हे कसं काय शक्य आहे? तर मित्रांनो, हे शक्य आहे फक्त आणि फक्त प्रॉपर ॲसेट अलोकेशन आणि पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशनच्या माध्यमातून. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर मार्केट पडत असताना तुमचा पोर्टफोलिओ प्रोटेक्ट करायचा असेल आणि नेहमी पोर्टफोलिओला ग्रीन ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये काही असे असेट क्लास ॲड केले पाहिजे ज्यावेळेला मार्केट डाऊन साईडला जातं त्यावेळेला तुमच्या पोर्टफोलिओमधलं ते असेट क्लास हायर साईडला जातं. मित्रांनो, असं कोणतं असेट क्लास आहे मार्केट डाऊन साईडला जाताना ते हायर साईडला जातं? मित्रांनो, गोल्ड हे सर्वात महत्त्वाचं असेट क्लास आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला इक्विटी मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग होतं त्या त्यावेळेला गोल्डमध्ये तेजीला सुरुवात होते आणि सध्या देखील हे सुरू आहे. पाठीमागच्या एक वर्षात गोल्डनं जवळपास साठ टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स गुंतवणूकदारांना डिलिव्हर्स केले आहेत. त्यामुळे लाखो गुंतवणूकदारांना त्यांचा पोर्टफोलिओ या डाऊन साईडमध्ये जास्त प्रोटेक्ट करताना दिसून आला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला पण तुमचा पोर्टफोलिओ प्रोटेक्ट करायचा असेल आणि त्याला जर डायव्हर्सिफाय करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आजच गोल्ड ई टी एफ सारखं असेट क्लास ॲड करू शकता. मित्रांनो, टाटाचा गोल्ड ई टी एफ फक्त आणि फक्त आठ रुपयाला मिळतो. त्याचबरोबर निपॉन इंडियाचा गोल्ड बीज देखील तुम्हाला पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास मिळतो. म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त आठ ते पंच्याहत्तर रुपयाची गुंतवणूक करून तुमचा पोर्टफोलिओ देखील प्रोटेक्ट करू शकता. आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला देखील फॉलो करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.